नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आता मी आज माझी घरची कामं झाले आहे, परंतु फ्रीज साफ करायचा होता मला आज. तर चला तर मग आता फ्रीज साफ करूया.
हा व्हिडिओ मी काल शूट केला, म्हणजे कालचा दिवस होता बुधवार आणि आज आहे गुरुवार. तर हा व्हिडिओ तुम्हाला आज येऊन राहिला आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता आज मी करणार आहे फ्रीज साफ, कारण खूप दिवस खूप दिवस म्हणण्यापेक्षा दोन तीन महिने झालेच मी फ्रीज रोज म्हणते आज साफ करतो, आज साफ करतो, परंतु माझा दिवस काही उजळलाच नाही साफ करण्याचा, कारण माझी काही तब्येत चांगली नव्हती, त्यामुळे मला ना काहीही काम करावं वाटेच नाही. रोज म्हणायची की आज मी करते, आज मी करते, परंतु फ्रीजला हात लावायला गेलं की जाऊ दे, आज नाही करत उद्या करते, हाच बहाणा रोज रोज होत होता. मग काल मी ठरवूनच घेतलं का नाही आज तरी फ्रीज साफ करायचा. तर त्यासाठी आता फ्रीजमध्ये पाहिलंच तुम्ही पहिलेच किती सारा गचाटा होऊन गेला होता, सगळं अस्ताव्यस्त. आणि पंधरा पाऊण महिना झाला मी मार्केटमध्ये पण नाही गेली भाजीपाला आणण्यासाठी, कारण दरवाजावरच भाजीपाला सकाळी विकायसाठी येते, तर तिथूनच जे आपल्याला भाजीचं लागते ते घेऊन घेते आणि जे रोज ताजं ताजं मिळते त्यामुळे रोजच्या रोज भाजीचं घेऊन घेते. मग मी मार्केटमध्ये गेलं तर आठ दिवसाचा भाजीपाला येते, परंतु एवढ्यात काही मी भाजी आणण्यासाठी गेलीच नाही मार्केटमध्ये. तर सगळ्या टोपल्या पण खाली होऊन गेल्या होत्या, काहीही नव्हतं टोपल्यामध्ये, फक्त रोज सांबार, टमाटर, मिरची हे असलं की भाजीचं काही घेतलं तरी मग आपलं निघून जाते. आणि आज आता मार्केटमध्येही जायचं आहे आणि पाहू आता कोणते कोणते काम होते तर फ्रीज साफ केल्यानंतर, कारण फ्रीज साफ करण्यासाठी जवळजवळ एक दीड तास लागूनच जाते. कारण मी जेव्हा बालुशाही बनवली होती त्याचा पण पाक आहे ना तिथं कुणी सांडून ठेवला माहीत नाही, फ्रीजमध्ये सगळं चिकट चिकट झालं होतं फ्रीज. ते पहिले पाणी टाकून भिजत घालून ठेवलं, पाण्याने भिजेल बा म्हणून ते बालुशाहीचा पाक थोडा सांडला तो. तर आणि आता पहिले मी टोपल्या घासून म्हणजे फ्रीजचे सगळे काचं जे टोपल्या वगैरे सगळं घासून घेईन भाजीपाल्याच्या, आणि त्यानंतरच मग फ्रीज साफ करून घेईल. म्हणजे टोपल्या स्वच्छ पूर्ण पाणी निथळून पुसून घेईल आणि काच वगैरे पाणी निथळल्यानंतर पुसून घ्यायचं आणि त्यानंतरच मग लावून घ्यायचे. तर त्यासाठी आता पहिले मी छान पूर्ण सामान बाहेर काढून घेतलं फ्रीजमधलं आणि सगळं अस्ताव्यस्त ठेवून होतं. हे आहे टमाटरचं लोणचं. मी तुम्हाला टमाटरच्या लोणच्याची रेसिपी शेअर केली होती. तर आता दोन बरण्या भरून आहे, एक फ्रीजमध्ये ठेवली होती आणि एक बाहेर आहे. तर आणि छान झालं आहे लोणचं पण.
आणि खराब पण होत नाही. बाहेर जरी राहिलं ना तरी खराब होत नाही. आणि हे आहे काजळ. घरच्या देशी गाईच्या तुपापासून मी काजळ बनवलं, पण थोडं पातळ झालं होतं, त्यामुळे मग मी ते फ्रीजमध्येच ठेवते. आणि हे आहे गाईचं तूप. तर तीन चार वर्ष झाले घरच्याच गाईचं तूप होतं, तर त्यामुळे मी थोडं फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे, कारण देशी गाईच्या तुपाचे खूप सारे फायदे आहे. त्यामुळे थोडंसं मी, कारण आपण बाहेरून जर घेतलं ते ओरिजिनल मिळत नाही. कितीही कोणी सांगत असेल काही देशी गाईचं आहे, परंतु त्यामध्ये जर्सी गाईचं थोडं ना थोडं तरी ते मिक्स करतातच आणि आपल्याला देतात. त्यामुळे मग माझ्याकडे म्हणजे माझ्या घरी मी जेव्हा शेती करायची तेव्हा गाय होते आमच्याकडे, दोन गाई होत्या देशी गाई. तर त्यांचं रोज दूध यायचं दोन लिटर तीन लिटर असं सकाळ संध्याकाळचं. तर मग मी तूप बनवायचे, तर त्यापासून तूप मग ते आता शेती करणं बंद केलं तर आता तूप पण नाही आणि गाय पण नाही, <laughs> विकून टाकल्या गाई पण. आणि म्हणून मग मी थोडं केव्हाही काम येईल बा म्हणून थोडंसं ठेवून दिलं आहे. तर असो. आणि आता मी सगळे पार्ट काढले आहे फ्रीजचे, म्हणजे जे काचं असतात, जे आपले भांडे ठेवायसाठी जे काचं असतात ते, बॉटल ठेवायसाठी असतात ते पार्ट काही, ते सगळे काढून घेतले. आणि छान आता साबण, मी विम साबणच वापरते भांडे घासायसाठी, म्हणजे भांडे असो किंवा काहीही असो विम साबणच वापरते मी, विम जेल किंवा मग साबण. तर आता छान पूर्ण भांडे घासून घेणार आहे. आणि तोपर्यंत आता मी पहिले तिथं पहिले पाणी टाकून ठेवलं फ्रीजमध्ये, म्हणजे ते काही डाग असेल किंवा काही चिकट पदार्थ असेल तर पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ भिजून जातील आणि नंतर मग फ्रीज साफ करायला सोपं जाईल म्हणून. आणि आता भांडे पूर्ण घासून झाले तर आता छान स्वच्छ धुवून घेऊन मग ते गॅस ओट्यावरच ठेवणार आहे पाणी निथळण्यासाठी. आणि नंतर मग ते भांडे सगळे कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचे आणि नंतर मग फ्रीजमध्ये लावून घ्यायचे. तर अशा प्रकारे आता फ्रीजचे पूर्ण पार्ट घासून झाले आणि आता मी फ्रीज साफ करून घेणार आहे. आता फ्रीजमधील सगळं सामान मी गॅस ओट्यावर काढून ठेवलं होतं आणि टोपल्यानंतर घासणार, कारण फ्रीज साफ केल्यानंतरही थोडा वेळ सुकू द्या द्यावं लागते आणि त्यानंतरच मग फ्रीजमध्ये सगळं सामान ठेवायचं. फ्रीज अगदी पुसल्या पुसल्याच सगळे सामान ठेवायचं नाही. तर त्यासाठी मी फ्रीज साफ करण्यासाठी एक लिक्विड तयार केला आहे. त्यासाठी खाण्याचा सोडा घेतला, आपल्याला पाहिजे तेवढा घ्यायचा, असं प्रमाण काही नाही घेतलं मी. खाचा खायचा सोडा घेतला आणि त्यामध्ये थोडंसं जेल टाकलं आहे, विम जेल, आणि थोडंसं विनेगर टाकलं आणि छान चम्मचने फेटून घेतलं. तर त्याला ना खूप छान फेस येतो आणि त्या लवकर कितीही डागं पडून राहू द्या, लवकर साफ होते त्याने.
आणि आता फ्रीज साफ बघा ना, किती सारं हे होऊन आहे, काळे काळे डागं पडले आहे ते, काळे नाही बालुशाहीचे. तर मी पाणी टाकून ठेवलं होतं आणि छान भिजलं होतं ते. आता साखरेचं पाणी पूर्ण हो विरघळली होती तिथलं ते पाणी जे होतं साखरेचं ते. आणि आता पहिले रुमालाने छान पुसून घेणार आणि त्यानंतरच मग, आणि मी फ्रीज साफ करायसाठी कॉटनचाच फडकं वापरते, असं कोणतंही काही वापरत नाही, कारण कॉटन कॉटनच्या फडक्याने जेवढं चांगलं साफ होते तेवढं कशानेही होत नाही, म्हणून मी कॉटनचाच फडकं वापरते साफ करायसाठी. तर पहिले आता पुसून घेतलं आहे कॉटनच्या फडक्याने पूर्ण. तिथे जे घाण पडली होती, घाण म्हणजे काळी कचरा काही आपल्या निघतेच काही नाही काही कचरा तिथला, तर अशा प्रकारे तो पहिले फडक्याने पुसून घेतला. आणि नंतर जे मग आपण लिक्विड बनवलं ते भांडे घासणीने लावून घेतलं. भांडे घासणी म्हणजे तार घासणी नाही, जी स्पंजसारखी असते त्यानेच मी छान घासून घेतलं आहे पूर्ण फ्रीज आता, वरती खालती साईडने पूर्ण, आणि मागून पण छान पुसून घेतलं फ्रीज पहिले. आणि त्यानंतर मग अंदरचं साफ केलं आहे, कारण मागचं साफ करताना व्हिडिओ सुरूच नव्हता झाला, त्यामुळे मागचं राहूनच गेलं दाखवायचं, परंतु मागून पण पूर्ण साफ केला आहे मी. पहिले फ्रीज पूर्ण बंद करायची, प्लग काढून घ्यायचा आणि नंतरच फ्रीज साफ करायला घ्यायचं, नाहीतर त्याआधी फ्रीजला हात लावायचा नाही. फ्रीजचा प्लग पहिले बंद करायचं, सॉरी बटन बंद करायची आणि प्लग काढून घ्यायचं आणि नंतरच फ्रीज साफ करायचा. तर अशा प्रकारे छान आता घासून घेतला आहे फ्रीज. आणि त्यानंतर मग जिथे जिथे चिकट होतं तिथलं ते चम्मचने काढून घेतलं आणि नंतर मग रुमालाने आता दोन तीनदा पा-, स्वच्छ पाण्याने पण पुसून घ्यायचं. अशा प्रकारे आता मी एकदा घासून घेतलं पूर्ण, कानानं कोपरा छान घासून घेतला पूर्ण स्पंजने. आणि त्यानंतरच मग आता ओल्या फडक्याने पहिले एकदा पुसून घेणार पहिले, आणि त्यानंतर पुन्हा डबल पाणी घेऊन वाट्यामध्ये एका पाणी घ्यायचं आणि डबल पुन्हा रुमालने किंवा कोणत्याही कपड्याने तुम्ही पुसलं तरी चालेल, नाहीतर मग स्पंज मिळतो आजकाल मार्केटमध्ये फ्रीज पुसायसाठी, तो पण वापरला तरी चालेल, परंतु मी कॉटनच्याच फडक्याने पुसला. आणि अशा प्रकारे आता छान फ्रीज माझी क्लीन झाली होती. आणि आपण जे फ्रीजच्या वरती लेबल असते ती काढायची नाही, कारण फ्रीजला गॅरंटी वॉरंटी असते ना, तर मग एखादं सामान जर आपलं गेलं फ्रीजचं तर त्याच्यावरून कळते आपल्याला की फ्रीज हे कोणत्या सालचं आहे आणि कितीपर्यंत त्याची गॅरंटी वॉरंटी आहे. म्हणून वरचं जे लेबल असतंय ते काढायचं नाही फ्रीजचं केव्हाही. आणि अशा प्रकारे आता पूर्ण भांडे माझे सुकले होते आणि फ्रीज पण छान पुसून झालं होतं. आणि आता मला टोपल्या घासायच्या होत्या, कारण फ्रीज सुकेपर्यंत टोपल्या घासून वाळून जाईल, म्हणजे सुकून जाईल. म्हणून आता मी पहिले आता टोपल्या घासून घेणार आहे आणि नंतरच मग फ्रीजमधलं सगळं सामान ठेवून देणार आहे. तर ह्या टोपल्या मी मार्केटमधूनच आणल्या होत्या भाजीपाला ठेवायसाठी, कारण एकाच बॉक्समध्ये पूर्ण काही सामान मावत नव्हतं, त्यामुळे मग छोट्या छोट्या टोपल्या घेऊन आली.
कारण ऑनलाईनही ऑर्गनायझर आपण मागवलं तरी त्याच भावामध्ये जाते, त्याच्यापेक्षा मग ही टोपली मला चाळीस चाळीस रुपयाला एक पडली आहे. तर या टोपल्याच घेऊन आली मी. छान झाकण पण असते आणि साईडने छिद्र पण आहे, त्यामुळे हवा पण जाते, असं पॅक नाही आहे. आणि ही तर टोपली इतकी छान आहे माझी, ही एकशे वीसला पडली मला. तर याचे ना पूर्ण पार्ट असे खुले होतात चारही साईड याच्या. खूप छान आहे टोपली ही वाली, छोटी चौकोनी आहे बास्केटसारखी, पण छान आहे. आणि सगळ्या टोपल्या आता घासून झाला आहे, छान स्वच्छ धुवून त्याला गॅस ओट्यावरच उड्या मारून घेणार आणि त्यानंतर मग कोरड्या फडक्याने पुसून घेणार. आता टोपल्या कोरड्या फडक्याने पुसून छान बाहेरच ठेवून देणार, कारण भाजीपाला काहीच नाही आहे घरी, तर आज मार्केटमध्ये पण जायचं आहे. तर अशा प्रकारे मी छान डीप क्लिनिंग केली आहे फ्रीजची आज पूर्ण. आणि झालं आहे सगळ्या टोपल्या वगैरे सगळं घासून झालं आहे. आणि आता टोपल्या सुकेपर्यंत मी फ्रीजमधलं पूर्ण सामान लावून देणार, कारण दुधाचे गंज वगैरे बाहेरच आहे आणि यांना आणि आता ऊन तापायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे दूध वगैरे खराब होईल बा म्हणून सगळं आता दूध, दही, ताक, काल ना मी एक लिटर ताक पण घेतलं होतं. आणि दूध ना माझं घरी लवकर लवकर संपत नाही, अर्धा लिटरच दूध घेते मी, परंतु सकाळचा चाय आणि संध्याकाळचा चाय याच्या व्यतिरिक्त नाही. आणि दीपक जर आला घरी तर मग दूध काही पुरत नाही, मग एक लिटर घ्यावं लागते, कारण तो दूध पितो. आम्ही आणि आमच्या घरी कोणी दूध पित नाही, चाय दोन टाईमचा. तर आणि छान आता सगळं काही ठेवून दिलं होतं आणि अशा प्रकारे माझी फ्रीजची क्लिनिंग झाली होती. तर आणि जेव्हा आपण फ्रीजमध्ये कोणतीही गंजी राहू, दुधाची राहू, भाजीची राहू, कोणतीही राहू, ती प्लेटने झाकूनच ठेवायची. तुम्हाला सुरुवातीला दिसलं असेल माझ्या सगळ्या गंजा म्हणजे झाकून नव्हतं, परंतु मी त्या प्लेटा सगळ्या घासायसाठी काढल्या होत्या आणि त्यानंतरच सगळे भांडे बाहेर काढले मी, त्यामुळे सगळ्या वस्तू अशा उघड्याच दिसल्या तुम्हाला, म्हणजे गंजावर काही झाकण नव्हतं. आणि अशा प्रकारे आता फ्रीजची क्लिनिंग झाली आहे छान. आणि खालचे जे दोन खाणे आहे ते पाणी बॉटल ठेवण्यासाठी आहे, परंतु सध्या तरी खूप काही उन्हाळा तापायला लागायचा आहे, त्यामुळे मी काही फ्री पाण्याच्या बॉटला ठेवल्या नाही अजून. आणि हा सगळा पसारा गॅस ओट्यावर पडला होता, आता हा साफ करायचा आहे. हा सगळा पसारा मी आता साफ करून घेणार आहे. आणि सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.